राहाताजवळील साकुरी ग्रामपंचायत हद्दीत चक्क राष्ट्रीय महामार्गावर जवळपास 1 किलोमीटर परिसरात दुर्गंधीयुक्त मैला मिश्रित पाणी वाहत असल्यानं अनेक दुचाकीधारक या मैला मिश्रित पाण्यामुळे घसरून पडल्यानं अपघात होत असल्याबाबत माहिती मिळताच भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी संबंधित ठिकाणी प्रत्यक्षात जात पाहणी केली व घसरून पडलेल्या दुचाकीस्वारांना रुग्णालयात प्रथमोपचाराचे पाठवले. तर डॉक्टर पिपाडा हे पाहणी करत असताना त्यांच्यासमोर काही जण घसरून पडल्यानं संतप्त झालेल्या राजेंद्र पिपाडा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत संपर्क करत साकुरी ग्रामपंचायतने चेंबरमधील घाण पाणी हे मैला टँकर न बोलावता थेट रस्त्यावर सोडून दिल्यानं हे दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचं लक्षात आले असता डॉक्टर पिपाडा यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करत कारवाईची मागणी केली असून राष्ट्रीय महामार्गावर अशा पद्धतीने पाणी सोडणे हा अत्यंत गंभीर प्रकार असून एखाद्या नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाल्यास याची जबाबदारी घेणार कोण, असा सवाल डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी उपस्थित केला आहे.
साकुरी हद्दीमध्ये नॅशनल हायवेवर जवळजवळ 1 किलोमीटर पर्यंत दुर्गंधी पसरलेली होती आणि मला काही लोकांचे फोन आले म्हणून मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहायला गेलो, तर माझ्या आधी 2 मोटरसायकलवाले त्या पाण्यावरून घसरून पडले होते आणि माझ्या समोर एक जण त्या ठिकाणी खाली पडला त्या स्लिप होऊन त्या पाण्यावरून. म्हणजे अत्यंत संतापदायक अशी घटना. मी जेव्हा चौकशी केली की कोणी पाणी सोडलं, तर साकुरी ग्रामपंचायतीने चेंबरमधील घाण पाणी, ज्याच्यामध्ये सगळा मैला होता, ते पाणी नॅशनल हायवेवर सोडलं आणि 1 किलोमीटर पर्यंत पाणी गेलं, इतकं पाणी त्या ठिकाणी ते सोडलं. वास्तविक संबंधितांनी ते पाणी काढण्यासाठी राहता नगरपालिका असेल, शिर्डी नगरपालिका असेल, कोणाची गाडी त्या ठिकाणी, टँकर त्या ठिकाणी बोलवायला पाहिजे होता, मडपंपाने ते पाणी काढायला पाहिजे होतं. परंतु आपल्यामुळे सामान्य जनतेला किती त्रास होईल याचा विचारच काही लोक करायला तयार नाही. की 3 मोटरसायकलवाले पडले, एक जणाला बाहेरगावी त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं आणि आपल्या अशा चुकीच्या कामामुळे जर या ठिकाणी ऍक्सिडेंट होत असतील, लोक त्या ठिकाणी पडत असतील, ते अत्यंत गंभीर अशी बाब आहे. वास्तविक संबंधित अधिकारी असतील, काही लोकप्रतिनिधी असतील, यांनी याची दखल घ्यायला पाहिजे की नॅशनल हायवेवर जिथून शिर्डीहून शनी शिंगणापूरला लोक त्या ठिकाणी जातात, साई भक्त जातात, अशा ठिकाणी आपण मैला मिश्रित पाणी रस्त्यावर सोडणं, रस्त्यावर गाळ टाकणं योग्य आहे काय?
कसं चित्र त्या ठिकाणी दिसेल? आणि दुचाकी स्वार त्या ठिकाणी जर रस्त्यावर पडून जखमी होत असेल तर याची जबाबदारी कोणी घेणार की नाही? आणि म्हणून संबंधित जे अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी याचा विचार करणं गरजेचं आहे की आपल्यामुळे जनतेला त्रास होतो याचा विचार करणार की नाही. मी एक छोटं उदाहरण सांगितलंय, योग्य वेळी अशी हजारो हजारो उदाहरणं आहेत की ज्याच्यामुळे जनतेला त्रास होतोय. याचा विचार संबंधित लोकांनी करावा. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला आणि मग त्या ठिकाणी ते काम थांबवलं. प्रचंड दुर्गंधी या शिर्डी नगर रस्त्यावर नॅशनल हायवेवर त्या ठिकाणी पसरलेली होती 1 किलोमीटर पर्यंत आणि लोकांचे अपघात होऊन लोक त्या ठिकाणी जखमी होत होते. म्हणून असे प्रकार थांबवण्यासाठी संबंधितांनी काळजी घेणं आवश्यक आहे. आपल्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि नॅशनल हायवे का रस्त्यावर मैला टाकण्यासाठी किंवा रस्त्यावर मैला मिश्रित पाणी टाकण्यासाठी हा नॅशनल हायवे नाही याचा तरी विचार संबंधितांनी करणं गरजेचं आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.